नमस्कार सर्वांना, आज आपण पाहतोय मस्त अशी क्रीमी पालक पनीरची रेसिपी. ही रेसिपी अतिशय सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर आपण पालकचा रंग टिकून राहण्यासाठी तसेच पालकला असणारा उग्रपणा कमी होण्यासाठी मी एक दोन टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी एक जुडी पालक घेतला आहे आणि कढईमध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. तर आपण पालक आता त्यामध्ये 5 मिनटं ठेवून उकळवून घेणार आहोत. गॅस मंद आचेवर ठेवून आपण उकळून घेऊयात. इथे मी कोथिंबीर घेतली आहे, तर आपण उग्रपणा कमी करण्यासाठी कोथिंबीर पण पालकाबरोबर उकळून घेणार आहोत. छान आता उकळून झालं आहे पालक, तर आपण काढून घेऊयात. इथे मी थंड पाणी घेतलं आहे, तर पालकचा रंग टिकून राहण्यासाठी एक 5 मिनटं आपण थंड पाण्यात पालक घालूयात. आता पालक
काढून मिक्सरच्या भांड्यात ठेवलं आहे आणि आता कढई गरम झाली आहे, तर आपण 1 चमचा तेल घालूयात. तेलाच्या ऐवजी आपण बटरचा वापर करू शकता. इथे 1 चमचा जिरं घालून जिरं छान तडतडलं आहे. लसूण घातल्यात 2-3 पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय तुकडे करून आणि एक मोठा कांदा तसेच एक टोमॅटो चिरून घेतला आणि 1-2 मिरच्या घेतल्यात. छान परतवून घेऊयात. हे चांगलं थोडंसं ब्राऊन होईस्तोपर्यंत आपण छान परतून घेणार आहोत. एक 2-3 मिनटं झाली आहेत, तर आपण पाहू शकता हे छान वाटण तयार आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून हे दोन्ही पण एकत्र वाटून घेणार आहोत. बघू शकता मस्त अशी हिरवीगार पेस्ट तयार झाले आणि इथे मी साहित्य दिले, आपण व्हिडिओ.
तर आता कढई गरम झाली आहे, 2-3 चमचे तेल घालून घेतलंय. आपण आता वाटून घेतलेली प्युरी तिथे घालूयात आणि 1-2 मिनटं छान मिक्स करून घेणार आहोत आणि मंद आचेवर ग्रेव्ही ठेवूयात. तर इथे मी एक 3 चमचे दही घेतलेत मोठे, त्यामध्ये हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा धनेजिरे पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. तिखट आपल्या आवश्यकतेनुसार आवडीनुसार घालू शकता आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून छान मिक्स करून घेऊयात. तर आता आपली ही पेस्ट तयार आहे. आपण आता पेस्ट घालून घेऊयात कढईमध्ये आणि 1-2 मिनटं छान मिक्स करून घेणार आहोत. इथे मी 250 ग्राम पनीर घेतलं आहे, तर त्याचे मी तुकडे करून घेते आणि आता हे कढईमध्ये छान उकळी आली ग्रेव्हीला, तर आपण घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात.
आपण आता आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचे आहे. आपल्याला जशी घट्ट पातळ भाजी आवडते तसं आपण पाणी घालून घेऊ शकता. आता इथे मी पाणी घालून छान मिक्स करून घेते. आता एक उकळी आली आहे तर मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घेतले.
तर ही रेसिपी आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे 2 चमचे फ्रेश क्रीम घातली आहे, त्याऐवजी आपण दही पण घालू शकता. 1-2 मिनटं छान उकळी आले तर भाजी आपण सर्विंग बोलमध्ये काढून घेऊयात आणि ही भाजी आपण रोटी, चपाती, भात कशाबरोबरही खाऊ शकता. Thank you.